बॉलिवूडवर राज्य करणाऱ्या किंग खानच्या मुलाला दोन हजार एकवीसमध्ये अटक झाली होती. फक्त इंडस्ट्रीच नाही तर संपूर्ण देशभर खळबळ उडाली होती. सुपरस्टार शाहरुख खानचा मुलगा ड्रग्ज प्रकरणात गजाआड असल्याच्या चर्चांना जगभर उधाण आले होते. जामीन मिळेपर्यंत तो तब्बल पंचवीस दिवस तुरुंगात होता. त्यानंतर मात्र त्याची सर्व आरोपातून निर्दोष सुटका झाली होती. त्यावेळी नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोचे झोनल डायरेक्टर म्हणून काम पाहणाऱ्या sameer wankhede यांच्या नेतृत्वाखाली या प्रकरणाचा तपास चालला. आता या घटनेला तीन वर्षांचा काळ उलटल्यानंतर तत्कालीन N C B zonal director Sameer वानखेडेंनी काही वक्तव्ये अगदी स्पष्टपणे केली आहेत. दरम्यान या प्रकरणात sameer वानखेडेंवर अनेक आरोप प्रत्यारोप करण्यात आले होते. काही दिवसांपूर्वी शाहरुख खान सोबत sameer wankhede यांचे चॅट लीक झाल्यानंतर आर्यनला सोडण्यासाठी त्यांनी लाच घेतल्याचाही आरोप त्यांच्यावर झाला होता. आर्यन खानला अटक केल्यानंतर sameer wankhede हे सेलिब्रिटींना टार्गेट करतात असे आरोप त्यांच्यावर झालेले आहेत. sameer wankhede यांनी न्यूजला दिलेल्या मुलाखतीत बोलताना सांगितले की मला टार्गेट करण्यात आले आहे असे मी म्हणणार नाही, पण मी सर्वात नशीबवान व्यक्ती आहे असे मी नक्की म्हणेन, कारण मला मध्यमवर्गीय लोकांचे खूप प्रेम मिळाले. मला मिळालेल्या प्रेमामुळे हे सगळे सहन करणे शक्य झाले असे कधी कधी वाटते. त्याच्या दृष्टीने कोणीही कितीही मोठा असला तरी प्रत्येकाने समान नियमाने कायद्याला सामोरे जावे. मला कसलाही पश्चाताप नाही. पुन्हा संधी मिळाली तर मी पुन्हा तेच करेन. एन सी बीचे तत्कालीन डायरेक्टर sameer wankhede यांचे शाहरुख खान सोबतचे कथित चॅटचे काही फोटो सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आले. याबाबत विचारल्यावर मात्र त्यांनी या सर्वांवर प्रतिक्रिया देण्यास नकार दिला. त्यांनी बोलताना न्यायालयात सादर केलेल्या प्रतिज्ञापत्राचा आधार घेत सांगितले की त्यांना या प्रकरणाबद्दल बोलण्यास मनाई केली आहे. तसेच यावर बोलताना मी इतका कमकुवत नाही की मी काही गोष्टी लीक करेन असेही ते म्हणाले. पुढे त्यांना विचारण्यात आले की शाहरुख खान आणि आर्यनला एखाद्या पीडिताप्रमाणे भासवण्यासाठी चॅट मुद्दाम लीक केले गेले का? यावर बोलताना ते म्हणाले की ज्याने कुणी असे केले मी त्यांना सांगेन की आणखी जास्त प्रयत्न करा. sameer wankhede यांच्यावर आरोप करण्यात आले होते की आर्यन खानला सोडण्यासाठी त्यांना पंचवीस कोटींची लाच दिली गेली होती. याबाबत बोलताना sameer वानखेडेंनी सर्वच आरोप फेटाळून लावले. ते म्हणाले की मी त्याला कधीच सोडलेले नाही, तर मीच त्याला अटक केली होती. अजूनही प्रकरण कोर्टात आहे आणि मला आपल्या न्यायव्यवस्थेवर अजूनही विश्वास आहे. तसेच पुढे बोलताना sameer wankhede यांनी शाहरुख खान सोबतच्या संबंधाबाबत बोलताना सांगितले की मी ज्यावेळी मुंबई एअरपोर्टवर डी सी पी होतो त्यावेळी आमच्यात रिस्पेक्टफुल संबंध होते. तसेच आर्यन खानला त्रास वगैरे देण्यात आला हे म्हटले जात आहे. मी काही कुठल्या लहान मुलाला अटक केली नव्हती. aryan khan तेव्हा तेवीस वर्षांचा होता. तेवीसव्या वर्षी भगत सिंग यांनी देशासाठी बलिदान दिले होते. तुम्ही त्यांना कोवळ्या वयाचा मुलगा वगैरे म्हणणार का, असा प्रश्न sameer wankhede यांनी यावेळी उपस्थित केला.